एक विचित्र प्राणी आहे, म्हणजे त्याचं लग्न बिग्न झालेलं आहे, घरात बायको बिको आहे, पण हा वेडा झाला आहे, म्हणजे याला वेडा कुत्रा चावलाय आणि तो पिसाळलाय मेहुणीसाठी आणि याच्यासाठी त्यानं बायकोच्या मर्डरचा प्लॅन केलेला आहे. आणि हे सगळं करून शेवटी तो कशी स्वतःची बर्बादी करून घेतो हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. ही घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे. घटना आहे वन नाईट स्टॅन्ड. तारीख आहे पाच मे दोन हजार पंचवीस, वार होता सोमवार, वेळ आहे संध्याकाळच्या सहा वाजताची. ठिकाण आहे उत्तर प्रदेश या ठिकाणचं लखनौ जिल्हा, त्या ठिकाणचं मोहनलालगंज परिसर आहे आणि या मोहनलालगंज परिसरामधलं पोलीस स्टेशन आहे आणि त्या भागामधील पुरणपूर गाव आहे, त्याजवळ किसान पथ आहे, किसान पथ आहे आणि त्या भागात एक मृतदेह पडलेला होता. आता ही माहिती पोलिसांना कळते, पोलीस घटनास्थळी पोहोचतात, सगळी पाहणी करतात. एका महिलेचा तो मृतदेह होता, रक्तानं माखलेला होता आणि बाजूलाच वीस फूट म्हणजे ती खड्ड्यातच पडलेली होती आणि आजूबाजूला रक्तानं माखलेल्या विटा आणि दगड पडलेले होते आणि त्या मयत महिलेच्या डोक्याला गंभीर जखमा झालेल्या होत्या आणि त्यामुळे हा घातपात आहे असा संशय होता. आता दगडाने विटानं वगैरे तिची हत्या केली होती. आता कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं हे सगळं घडवलंय असा एक अंदाज समोर आला आणि आता पोलिसांनी त्या महिलेचं प्रेत ताब्यात घेतलंय, पंचनामा वगैरे केलेला आहे, आजूबाजूला काही पुरावे सापडतायत का ते बघितलेलं आहे आणि आता त्या महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू झालेलं होतं. मृतदेह ताब्यात घेतला, बॉडी पोस्टमार्टमला रुग्णालयात पाठवलेली आहे आणि त्या महिलेचे जे फोटो आहेत ते फोटो पोलिसांनी आजूबाजूला पाठवले, सोशल मीडियावरती पाठवले, आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये गावामध्ये चौकशीला सुरुवात झाली होती. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सहा मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी खबऱ्यांनी मयत महिला जी आहे ती त्याच भागामधील पुरणपूर या परिसरामध्ये राहणारी असल्याचं सांगितलेलं होतं आणि मग पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेची चौकशी केली होती आणि तिची ओळख पटलेली होती. या महिलेचं नाव होतं सविता देवी. आता सविता देवी हिची हत्या कोणी केली होती आणि का केली होती हा प्रश्न होताच. आता पोलिसांनी मग ज्यावेळेस तिच्या घरी पोहोचले होते त्यावेळेस फक्त तिची दोन लहान मुलं होते आणि तपासामध्ये असं समजलं की मयत महिलेचा पती जो आहे संजय रावत नाव त्याचं, हा सोमवारपासून घरी आलेला नाही आणि त्यामुळे पोलिसांनी तपास करून त्या पतीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता सुरुवातीला पोलिसांना असं वाटलं होतं की तो पती जो आहे त्याच्यासोबत सुद्धा काही विपरीत अघटित वगैरे घटना घडली तर नाही ना. आणि त्यानंतर मग पोलिसांनी त्याचाही शोध घेतला आहे. त्यानंतर मग नातेवाईक वगैरे घरातली लोकमंडळी बाकीची असतील त्यांच्याकडून माहिती काढायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर काही धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. सविता म्हणजे मयत सविता जे आहे त्यांचे वडील रामनरेश यांनी सविताच्या हत्येच्या पाठीमागे तिचा पती संजय याचाच हात असल्याचा आरोप केलेला होता आणि त्यांनी सांगितलं की सविता आणि संजय यांच्यात काही महिन्यापासून खटके उडत होते, वाद होत होते आणि त्यामुळे त्यानंच हत्या केलेली असावी. आता पोलिसांचा संशय तर त्याला त्याच्यावरती होताच. पोलिसांनी त्याचा कसून शोध घेतला होता आणि तो तोपर्यंत फरार चाललेला होता, पण पोलिसांनी त्याची सगळी कुंडली बिंडली वगैरे काढलेली होती आणि फोन नंबरवरून मग त्याचं लोकेशनही काढलं होतं. आणि बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी संजय रावत जो आहे तो पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून चौकशीला कसून घासून पुसून चौकशीला सुरुवात झाली.
आता त्यानंतर मग त्यानं सांगितलं की त्यानंच पत्नीची हत्या केलेली होती. आता ऑलरेडी हे तर सुरुवातीलाच पोलिसांच्या लक्षात आलेलं होतं, पण या बाबानं हे का केलेलं होतं? आता पती पत्नीमध्ये वाद असतील त्याच्यामुळं त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं असावं, पण असं घडलेलं नव्हतं. तर संजय रावत आणि त्याची पत्नी सविता देवी यांचं साधारण दहा वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं. त्यानंतर मग हळूहळू त्यांना दोन मुलं पण झालेली होती आणि संसार फुलायला लागला होता. संसार आणि एक सुखानं संसार चाललेला होता. घरामध्ये दीर होता अजय, त्यांच्याबरोबर राहत होता. सासू सासरे होते ते तिथं, सासूचं नाव आहे सुंदरीबाई, त्यानंतर सासरा आहे भगवती रावत. तर हे सगळे तिथं राहत होते. आणि पती जो आहे संजय रावत हा शटरिंगचं काम करत होता आणि सगळं काही सुरळीत अशा पद्धतीनं होतं असं वाटत होतं. आता लग्नानंतर काही वर्षानंतर मात्र संजय रावत जो आहे तर त्याची आता काय होते, काही लोकांची मानसिकता, काही लोकांचं वागणं, काही लोकांचं नजरच अशा पद्धतीची असते. तर त्याची त्याच्या मेहुणीवरती नजर होते आणि तो मेहुणीच्या प्रेमात पडलेला होता. आता हा तर पडला होता, पण ती पडली होती का नाही ते काय मग सांगता यायचं नाही. पण हा तिच्या इतका प्रेमात वेडा झाला होता की तिच्याबरोबर ती त्याला एक का होईना पण रात्र म्हणजे उजाळायची होती आणि वन नाईट स्टॅन्ड वगैरे त्याला करायचं होतं. म्हणजे त्याला हवी होती मेहुणी. आणि त्यानंतर त्याच्यासाठी तो गोसाईगंज नावाचा भाग आहे, त्या भागातल्या तांत्रिकाकडे जाऊन वेगवेगळे प्रयोग करत होता की मला ती पाहिजे, मग मी काय करू, असं करू का, तसं करू का, हे करू का, अशा पद्धतीनं म्हणजे त्या तांत्रिकाला सांगून आता एक तर घरामध्ये बायको आहे, दोन मुलं आहेत, चांगला संसार आहे, असं असतानाही काही लोकांना बाहेर शेण खाण्याची सवय असते आणि असं शेण खाल्ल्यानंतर मग ते स्वतःच किती घाण करून घेतात हे आपण प्रत्येक वेळी बघितलं, आजही आपण ते बघणार आहोत. आता त्या मांत्रिक मा ते मेहुणी जी आहे तिला वश करायचं होतं, त्याच्यासाठी हा दादी वेडा दा दाजी जो आहे तो वेडा झाला होता, पागल झाला होता. आणि त्यानंतर मग आता आपल्या नवऱ्याच्या कर्तृ कर्तुती ह्या त्या बायकोला कळलेल्या होत्या, हे नवरा अशा पद्धतीनं आता वेड्यासारखा करतोय. त्यानंतर मग नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायला लागले. आता ती बायको थोडीच म्हणणार आहे अरे वा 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 माझा नवरा बाहेर लफडी करतोय आनंदाची, असं थोडंच असतं. ती बायको विरोध करणारच आहे, सगळेच विरोध करणार आहेत, त्या पद्धतीनं तिनं विरोध केलेला आहे. पण याच्यामुळे आता परत नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायला लागली आणि हा जो संजय रावत आहे तर त्याला अशी भीती वाटायला लागली की आता आपली बायको आपल्याला मारून टाकेल. म्हणजे हळूहळू आपल्याला ती काहीतरी म्हणजे आता ते तिला कळलं हे सगळं, त्याच्यामुळे मग ती आपल्याला काहीतरी स्लो पॉयझन देईल किंवा काहीतरी देईल आणि ती आपल्याला मारेल, अशा पद्धतीची भीती त्याच्या मनामध्ये बसलेली होती. आणि एका बाजूला त्याला आता ती मेहुणी पाहिजेच होती, तिच्याबरोबर ती जवळीक साधायची होती आणि बायको अडथळा ठरत होती. तिकडंच तांत्रिकालाही सगळं सांगितलेलं होतं, तांत्रिकही ते तंत्रमंत्र वगैरे सगळं करत होता. आणि इकडं ती बायकोची ह्याला भीती होती आणि याच्यामधून मग यानं त्या बायकोलाच संपवण्याचा निर्णय घेतलेला होता, कट रचलेला होता. आणि पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी संजय रावतनं बायकोला तिला काहीतरी त्रास होत होता आणि त्यामुळे मग तिला सांगितलं की चल मी तुला औषध वगैरे आणून देतो. आणि त्यानंतर मग तिला टू व्हीलरवरती बसवलं. त्यानंतर पुरणपूर गावाच्या बाहेर ते गेले आणि त्या ठिकाणी मग एका मांत्रिकाला वगैरे त्या भेटले. त्या मांत्रिकाकडून काही तंत्रमंत्र वगैरे परत तिच्यावर पण काही केलं, नंतर औषधं वगैरे पण घेतली आणि नंतर परत घरी माघारी येत असताना एका निर्जन स्थळी त्यानं गाडी थांबवली.
आता गाडी थांबवली असेल, कदाचित हवा गेली असेल, गा म्हणजे गाडीची हवा गेली असेल किंवा काही टॉयलेटला वगैरे जायचं असेल असं काहीतरी, पण त्यानं गाडी थांबवली, दोघंही गाडीतनं गाडीवरून खाली उतरले आणि त्याच्यानंतर यानं पत्नी बेसावध असताना बाजूलाच पडलेला एक दगड होता, तो दगड उचलला आणि बायकोच्या डोक्यामध्ये घातला. त्यामुळे ती जमिनीवरती कोसळली, रक्ताच्या थरवळ्यात कोसळली, रक्त भळभळ भळभळ व्हायला लागलेलं आहे. आणि त्याच वेळेस बाजूला पडलेले दगड, बाजूला पडलेल्या विटा जे सापडन त्यानं त्यानं दनादन दनादन तिच्या डोक्यावर मारायला सुरुवात केली आणि ती पूर्णपणे रक्तानं भिजलेली आहे. आणि त्यानंतर त्यानं वीस फूट खोल खड्ड्यामध्ये तिला टाकलं, वरून परत दगडी मारत होता, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये तिनं वाचू नये. आणि त्यानंतर पुन्हा तो त्या खड्ड्यामध्ये उतरला, तिचे तिच्या साडीनं गळा आवळला आणि तो मृत्यू आता मरण पावली हे त्याच्या लक्षात आलं आणि त्यानंतर तो तिथून पसार झाला होता, पण घरी काय तो आला नाही. त्यानंतर सोमवारी रात्री सविता देवीचा मृतदेह सापडला आणि घटना उघडकीस आली होती. आणि सविता देवीच्या वडिलांनी मग त्या पतीवरती संशय व्यक्त केला होता, तो आधीच फरार होता आणि त्यामुळे संशय अधिकच बळावलेला होता. आणि नंतर ज्यावेळेस त्याला अटक केली त्यावेळेस हे सगळं उघड झालेलं होतं. आता या प्रकरणी सविता यांचे वडील राम नरेश यांनी पती संजय, त्यानंतर अजय म्हणजे त्याचा भाऊ अजय आणि सासरच्या लोकांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे सध्या फक्त आरोपी संजय रावत जो आहे तो ताब्यात घेतलेला होता. अशा पद्धतीनं या प्राण्यानं मेहुणीसाठी बायकोची हत्या केली होती, स्वतः जेलमध्ये गेला होता, स्वतःच्या संसाराची वाट लावलेली होती. आता जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचा जो कोणी जोडीदार असेल, मग तो दगडू असो, धोंडू असो, पांडू असो, गोंडू असो, कुणी असू दे, कसाही असू दे, कसलाही असू दे, त्यालाच मदनाचा पुतळा समजायचं आणि त्याच्याबरोबर ती संसार करायचा, कारण याच्यामध्येच खरं सुख आहे. किंवा एखाद्याची कोणी ठकी असेल, दगडाबाई असेल, धोंडाबाई असेल, गोंडाबाई असेल, कुठली बाई असेल, कशीही असेल, तिला स्वप्नसुंदरी समजायचं आणि तिच्याबरोबर सुखानं संसार करायचा. पण जर का समजा इकडं तिकडं कुठं तोंड मारायचं काम केलं तर थोबाड फुटल्याशिवाय राहत नाही आणि त्यामुळे आहे त्याच्यातच समाधान मानायला शिका, तेच संसाराचं खरं सूत्र आहे, हे लक्षात असू द्या. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.